चला आज आपण बनवूया तिळाचे लाडू. हे तीळ घेतले, अर्धा किलो तीळ आहे संक्रांतीसाठी. आता संक्रांत पण आपली जवळच आली आहे, त्याकरता आपण बनवणार आहे तिळाचे लाडू. पाव किलो शेंगदाणे घेतलेत मी, आता हे भाजून घेणार आहे. आणि अर्धा किलो गूळ, अर्धा किलो गूळ आहे, अर्धा किलो तीळ आहे म्हणून अर्धा किलो गूळ घेतलाय. तर आपण पहिले तीळ आणि शेंगदाणे भाजून घेऊया. चला पहिले आपण तीळ भाजून घेणार आहे थोडे थोडे. तीळ मी आहे ना हे साफ करून घेतले, तडतड होईपर्यंत थोडेसे भाजून घेणार आहे आपण. म्हणजे ना लाडू आहे ना चवीला लागतात. काढून घेऊया आपण. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. पाव किलो शेंगदाणे आहे, मी सांगायला विसरलेले. शेंगदाणे पण आपण खरपूस भाजून घेणार आहे. शेंगदाणे पण आपले भाजले. आता आपण शेंगदाणे गार करून म्हणजे फोलपाट काढून घेणार आहे. आपले शेंगदाणे पण गार झाले आणि आपण शेंगदाण्याचे फोलपाट काढले आणि थोडं मिक्सरमध्ये बारीक करून घेतले ते बघा शेंगदाणे. आता आपण गुळ वितळून घेणार आहे, गुळाचा पाक करून घेणार आहे. त्यासाठी तूप टाकूया, दोन चमचे तूप टाकले आणि गुळ गुळ मी फोडून घेतलाय बघा, अर्धा किलो गुळ आहे फोडून घेतलाय, टाकूया. आणि आता चांगला वितळून घेणार आहे आपण, म्हणजे पाक करून घेणार आहे याचा चांगला. म्हणजे आपण थोडं पाणी वत वतणार आहे थोडंसं, एक चमचाभर. झाला आपला पाक तयार. आता आपण बघूया प्लेटमध्ये टाकू, म्हणजे गोळी तयार होते का नाही अजून, तार तुटते. झाले आपले तयार पाक. गॅस करूया बंद. तीळ टाकूया आपण, शेंगदाणे आणि काजू बदाम आहे ना मी बारीक करून घेतले होते, याने पण छान चव लागते, ते टाकूया.
हलवून घेऊया. त्याच्यात टाकूया थोडी खसखस, हे आपलं जायफळ. थोडे गार झाले ना मग आपण लाडू बांधून घेणार आहे. झालं, थोडं गार झालंय हे बघा. आता आपण लाडू बांधणार आहे. थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं, कारण का लाडू गरम असतं, हे गरम आहे ना पाक म्हणून. बघा सहज बांधता येईल लाडू. असेच आपण सगळे लाडू बांधून घेणार आहे. हे बघा, थोडं पाण्याचा हात लावायचा, कारण का पाक गरम आहे ना त्याकरता. झाले आपले तयार तिळाचे लाडू. तिळगुळ घ्या, गोड गोड बोलाय. बघा एकदम नरम छान झाले. बनवून बघा, खाऊन सांगा.
हॅपी मकर संक्रांत.